नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 1,84,000 कोटी रुपयांच्या महसुलाचं उद्दिष्ट असलेला रेल्वे अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर. प्रवासी आणि मालभाड्यामध्ये वाढ नाही, 4 नव्या गाड्यांची घोषणा. महिला, वृद्ध आणि दिव्यांगांसाठी अनेक सुविधा. मुंबईतल्या रेल्वे फलाटांची उंची वाढवणार. चर्चगेट विरार आणि CST Panvel या उन्नत मार्गांच्या कामाला प्राधान्य मिळणार. धोरणात्मक बदल साधणारा रेल्वे अर्थसंकल्प हा दूरगामी आणि सकारात्मक परिवर्तन घडवणारा असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया. देशातल्या सामान्य जनांना डोळ्यासमोर ठेवूनच रेल्वे अंदाजपत्रक आखलं, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. रेल्वे अर्थसंकल्प प्रवाशांच्या हिताचा नाही, निराशाजनकच आहे, विरोधकांची टीका. पुण्याच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांची तर उपमहापौरपदी काँग्रेसचे मुखारी अलगुडे यांची निवड. आणि जैन उद्योग समूहाचे संस्थापक भवरलाल जैन यांचं आज मुंबईत निधन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. प्रवासी तसंच मालभाड्यामध्ये कोणतीही दरवाढ नसलेलं 2016-17 या वर्षासाठीचं रेल्वे अंदाजपत्रक आज रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी लोकसभेमध्ये सादर केलं. त्याविषयीचा हा वृत्तांत. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी आज संसदेमध्ये रेल्वे अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार यावर्षी 8,720 कोटी रुपयांची बचत होण्याचा अंदाज आहे. महसुलामध्येही वाढ अपेक्षित आहे. पुढच्या वर्षी 1,84,820 कोटी रुपयांचा महसूल मिळण्याचं अनुमान त्यांनी वर्तवलंय. भांडवल योजनेसाठी 1,21,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आर्थिक वृद्धी आणि राष्ट्रीय स्तरावरती रोजगार निर्मिती हा प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं. सर्व डबे अनारक्षित असलेली अंत्योदय रेल्वे गाडी, ताशी 130 किलोमीटरपेक्षा अधिक वेगानं धावणारी तेजस रेल्वे गाडी, संपूर्णपणे 3 टायर AC असणारी हमसफर रेल्वे गाडी आणि उदय ही डबल डेकर रातराणी रेल्वे सेवा सुरू करायची घोषणा प्रभू यांनी केली.
रेल्वेच्या महसुलामध्ये वाढ, योग्य गुंतवणुकीचा ओघ वाढवून प्रवाशांच्या सुविधेमध्ये भरीव सुधारणा करणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुंबईतल्या उपनगरी रेल्वे प्रवाशांना दिलासा देणाऱ्या काही योजनांची घोषणाही त्यांनी केली. चर्चगेट ते विरार तसंच छत्रपती शिवाजी टर्मिनस ते पनवेल या दोन नव्या उन्नत रेल्वे मार्गांना प्राधान्य दिलं जाणार आहे. हे प्रस्तावित मार्ग मेट्रो लाईन आणि मुंबई विमानतळ आणि नवी मुंबईतल्या प्रस्तावित विमानतळाला जोडले जातील. मुंबई उपनगरी रेल्वे स्थानकातल्या फलाटांची उंची वाढवणार आहे. MUTP 3ला सैद्धांतिक अनुमोदन देण्यात आल्याची माहितीही रेल्वे मंत्र्यांनी दिली आहे. खरगपूर मुंबई हा नवा माल वाहतूक कॉरिडॉर सुरू होणार आहे. नांदेड आणि नाशिकसह इतर अनेक धार्मिक महत्त्व असलेल्या ठिकाणच्या स्थानकांवरती प्रवासी सुविधा वाढवण्याला प्राधान्य दिलं जाणार आहे. रेल्वे भारताच्या विकासाचा कणा बनावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न साकार करायचं आहे. रेल की गरिमा, रेल की गती, राष्ट्र की प्रगती असं सांगत या रेल्वे अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्यांचं प्रतिबिंब आहे असं सुरेश प्रभू यांनी म्हटलंय. या रेल्वे अंदाजपत्रकामुळे धोरणात्मक बदल घडतील आणि देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये दूरगामी आणि सकारात्मक परिवर्तन होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त करत रेल्वे मंत्र्यांचं अभिनंदन केलंय.
गरीबों के लिए सुपरफास्ट ट्रेन की विशेष व्यवस्था करते हुए अंत्योदय एक्सप्रेस एवं दीनदयालु रेल डब्बों की शुरुआत हमारी सरकार की गरीबों के प्रति प्रतिबद्धता स्पष्ट करती है। रेलवे में IT सहित नई टेक्नोलॉजी, अधिक पूंजी निवेश एवं अमलीकरण को असरदार बनाते हुए यह रेल बजट देश की अर्थव्यवस्था में दूरगामी सकारात्मक योगदान करेगा।
रेल्वेचा महसूल वाढवण्यासाठी भाडेवाढ हा एकच दृष्टिकोन यापूर्वी ठेवला जात होता, तो बदलून उत्पन्नाचे नवे स्रोत आम्ही आजमावत असल्याचं त्यांनी सांगितलं. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये रेल्वे जाळं निर्माण करायला प्राथमिकता असल्याचंही रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं. पारदर्शकता हा आपल्या सरकारचा महत्त्वाचा सिद्धांत असून त्यासाठी सोशल मीडियाचाही वापर केला जातोय. रेल्वे गाड्या आणि मालगाड्या वेळापत्रकानुसार चालवण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. भारतातल्या पहिल्या रेल्वे ऑटो हबचं चेन्नई इथं लवकरच उद्घाटन होणार आहे. रेल्वे विद्यापीठासाठी वडोदरा इथल्या भारतीय राष्ट्रीय रेल अकादमीची निवड केल्याची घोषणाही त्यांनी केली. इतर अनेक महत्त्वाच्या घोषणा त्यांनी आज भाषणामध्ये केल्या. दिल्ली चेन्नई आणि खरगपूर विजयवाडा या मालवाहतुकीसाठी नव्या कॉरिडॉरची घोषणा त्यांनी केली.
आगामी वर्षामध्ये विद्युतीकरणाच्या एकूण 3000 कोटी रुपयांची बचतीची योजनाही त्यांनी सादर केली. यंदा 17,000 जैविक शौचालयांची व्यवस्था करून पुढच्या वर्षापर्यंत ही संख्या 30,000पर्यंत नेणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. रेल्वे रुळांवरती थेट मलमूत्र विसर्जन समाप्त करणार आहे. दिव्यांगांसाठी सर्व स्थानकं सोयीचे करणार, त्यांच्यासाठी व्हीलचेअरचं ऑनलाईन बुकिंग करणार आणि प्रत्येक डब्यामध्ये ब्रेल सुविधाही उपलब्ध करायची घोषणा त्यांनी केली. महिला सुरक्षेसाठी प्रवासी डब्यातला मधला भाग आरक्षित ठेवणार, आरक्षित कोट्यांमध्ये महिलांसाठी 33% जागा राखीव ठेवणार, महिला आणि वृद्धांसाठी खालच्या बर्थवरती राखीव कोटा असेल आणि वरिष्ठ नागरिकांच्या खालच्या बर्थसाठीचा कोटा 50% वाढवण्याची घोषणाही त्यांनी केली. लांब पल्ल्यांच्या गाड्यांमध्ये आता अनारक्षित प्रवाशांसाठी दीनदयाळू डब्यांची सोय केली जाईल. सर्व प्रमुख रेल्वे स्थानकांवरती CCTV कॅमेरे लावण्याचा प्रस्ताव रेल्वे मंत्र्यांनी सादर केला. पुढच्या वर्षामध्ये 2800 किलोमीटरचे नवे रेल्वे मार्ग निर्माण करायची योजना आहे. प्रतिदिवशी 7 किलोमीटर रेल्वे मार्ग बनवण्याचं उद्दिष्ट त्यांनी दिलं आहे. उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम आणि पूर्व किनाऱ्यावरती माल वाहतूक कॉरिडॉर निर्माण केला जाणार आहे. 2020 पर्यंत चौकीदार असलेली सर्व फाटकं बंद करायची घोषणाही त्यांनी केली. मेक इन इंडिया अंतर्गत रेल्वे इंजिनाचे 2 कारखाने भारतात सुरू होतील. सुवर्ण चतुष्कोणामध्ये सेमी हायस्पीड गाड्या चालवण्याचं लक्ष्य आहे. खरेदी प्रक्रिया आता यापुढे ई प्लॅटफॉर्मद्वारे केली जाणार आहे. परदेशी पर्यटकांसाठी सुद्धा आता ई तिकीट सोयीची तरतूद करण्यात आली आहे. पत्रकारांसाठी सवलतीच्या पासासाठी आता ई बुकिंगची तरतूद करण्यात आली आहे. हँड हेल्ड टर्मिनल अंतर्गत तिकीट विक्री सुरू केली जाणार आहे. IRCTC खानपान सेवेचाही टप्प्याटप्प्यानं प्रारंभ करणार आहे. जननी शिशु योजनेअंतर्गत लहान मुलांना खानपान तसंच इतर सुविधा उपलब्ध होणार आहे. प्रवाशांसाठी वैकल्पिक प्रवासी विमाही सुरू केला जाणार आहे. रेल्वे गाड्यांमध्ये FM radio सुरू करण्यासाठी आता निविदा मागवल्या जाणार आहेत. 2000 स्थानकांवरती GPSवर आधारित डिजिटल डिस्प्ले बोर्ड लावले जातील. स्मार्ट प्रवासी डबे निर्मितीसाठी तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. पुढच्या 2 वर्षामध्ये आणखी 400 रेल्वे स्थानकांवरती वायफाय सुविधा उपलब्ध होणार आहे. 139 या हेल्पलाईन क्रमांकाद्वारे रेल्वे तिकीटं आता रद्द करायची सोय प्रवाशांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यासाठी डिजिटल इंडिया अंतर्गत ट्रॅक मॅनेजमेंट प्रणाली सुरू केली जाणार आहे. रेल्वे स्थानकावरती आता 2500 वॉटर वेंडिंग मशीन्सही निर्माण केले जातील. IVRS प्रणालीमुळे 65,000 अतिरिक्त बर्थची निर्मिती केली जाणार आहे. मोबाईल ॲप आणि गो इंडिया स्मार्ट कार्डद्वारे तिकीट काढण्याची सोयही नागरिकांना उपलब्ध करून दिली जाणार आहे. एकूणच चलो मिलकर कुछ नया करेंगे हे असिधारा व्रत रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी हाती घेतल्याचं नमूद केलं आहे.
संसदेत आज मांडलेल्या रेल्वे अर्थसंकल्पावरती विरोधी पक्षातल्या सदस्यांनी टीकात्मक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. हा रेल्वे अर्थसंकल्प विकासाच्या वाटा अधिक विस्तारित करणार आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. रेल्वे मंत्र्यांनी अंदाजपत्रकामध्ये देशाची घोर निराशा केली आहे. हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ पोकळ घोषणापत्र आहे अशी प्रतिक्रिया विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. या अंदाजपत्रकामध्ये नवीन काहीच नाही, प्रस्ताव आणि प्रयत्नांशिवाय एकही मोठी घोषणा नाही, राज्याला दिलासा देणारी एकही मोठी बाब यात नाही अशी टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. ठोस उपाययोजना करण्याऐवजी शब्दांचा खेळ करून जुन्या योजना नव्या स्वरूपात मांडण्यात आल्याची टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. या अंदाजपत्रकामध्ये सामान्य प्रवाशांसाठी सुविधांवर भर देण्यात आल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. समाजातल्या सर्व घटकांना न्याय देणारा, रेल्वेला सक्षम करणारा आणि देशाला विकासाच्या मार्गावर नेणारा हा रेल्वे अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी दिली आहे. आज सादर झालेल्या या रेल्वे अर्थसंकल्पावरती प्रवासी आणि स्थानिकांनी दूरदर्शनकडे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ठाणेकरांच्या आणि वैयक्तिक सर्व जनतेच्या अपेक्षा होत्या की रेल्वे मंत्र्याकडनं रेल्वे बजेटमधून ठाणेकरांना नक्कीच जास्ती गाड्या भेटतील अशा ठाणेकरांना अपेक्षा होत्या, पण असं काही झालेलं नाही.
जेव्हा जेव्हा बजेटमध्ये जे काय येतं ते फक्त मुंबईकरांच्यासाठी येतं. महाराष्ट्रातले बाकीचे लोक विखुरल्यामुळे त्यांचा रेव्हेन्यू लोकांना दिसून येत नाही. त्यांना सर्व हाय स्पीडच्या ट्रेन मिळाल्या पाहिजे. पुण्यातून प्रत्येक दिवसाला 500 ट्रेन्स कमीत कमी गेल्या पाहिजे, आल्या पाहिजे.
चांगल्या सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे 33% आरक्षण दिलं आहे बेसिकली वृद्धांसाठी आणि महिलांसाठी लोअर बर्थसाठी, त्याचं खूपच स्वागत आहे. आणि त्याचबरोबर 182 जो हा टोल फ्री नंबर दिला आहे सुरक्षेसाठी, तोही महिलांच्या सुरक्षेसाठी फार गरजेचा होता, तीही फार सुंदर बाब आहे. त्याच्याशिवाय त्यांनी जो मधला पॅसेज, कॅरिडॉर महिलांसाठी देणं किंवा लहान बाळांसाठी दूध, पाणी ह्या ज्या सोयी दिल्या आहेत त्यामुळे मोठा लांबचा प्रवासही महिलांसाठी खूप सुकर आणि व्यवस्थित झालेला आहे. त्यामुळे हे खूपच स्वागतार्ह बाब आहे.
मुंबई उपनगरी मार्गावरती विरार डहाणू मार्गाचं चौपदरीकरण तसंच पनवेल ते कर्जत मार्गिका, ऐरोली ते कळवा मार्गिका या कामांना नीती आयोगानं मंजुरी दिली असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी आज सांगितलं. मुंबईत आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक GC Agarwal यांनी याविषयी माहिती दिली. नागपूर वर्धा आणि जळगाव ते भुसावळ चौथा रेल्वे मार्ग तयार होणार असल्याची माहिती मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक सुनील कुमार सूद यांनी दिली. रेल्वे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर नागपुरात घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते आज बोलत होते.
राज्यासाठी एकूण 11 प्रकल्पांची घोषणा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर सेवाग्राम या 76 किलोमीटरच्या चौथ्या रेल्वे मार्गासाठी 912 कोटी रुपये मंजूर झाल्याचं त्यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रेल्वेचे सुट्टे भाग बनवणारा कारखाना घोषित झालाय. वैभववाडी ते कोल्हापूर या नव्या मार्गाला मंजुरी मिळाली आहे. कोकण रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक बाळासाहेब निकम यांनी पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. कराड ते चिपळूण आणि जयगड ते डिंगणी या मार्गाचं कामही लवकरच सुरू होणार आहे. रेल्वे अर्थसंकल्पाबाबत अधिक विश्लेषण करण्यासाठी प्रवासी वाहतूक तज्ज्ञ सुधीर बदामी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मला असं वाटतं आकडेवारीचा एक भूलभुलैया उभा न करता एक दिशादर्शक असा रेल्वे अर्थसंकल्प आज संसदेमध्ये सादर झाला. एक तज्ज्ञ म्हणून आपण या अर्थसंकल्पाकडे काय काय दृष्टीने पाहता?
त्याच दृष्टीने मी बघतोय, कारण फार इमॅजिनेटिव्ह आहे, प्रोग्रेसिव्ह आहे, पण त्याचा एफेक्ट इमिडिएट नाही, ते आपल्याला लक्ष ठेवायला पाहिजे. कारण जे काही त्यांनी सांगितलं आहे ते जरा 3-4 वर्ष तरी लागतील प्रत्येक पाऊल पुढे घ्यायला. आता ते म्हणाले आहेत विरार ते मुंबई चर्चगेट आणि CST ते पनवेल एलिव्हेटेड रेल्वे कॉरिडॉर, ते करायला किती वर्ष लागतील ते आपल्याला बघायलाच पाहिजे, कारण तिकडे प्रॉब्लेम्स खूप आहेत. त्यासाठी आपल्याला दिशा आहे, पण पुढे किती वेळामध्ये होईल त्याचा मला वाटत नाही त्यांना बरोबर अंदाज आहे. पण आपण अंदाज चुकला असला तरी पण ते प्रकल्प हाती घेतला तर त्याच्यावर विचार करून दुसरा पर्याय शोधतो आपण. असं नाही की ते घेतलं नाही, विचार केलं नाही आणि आपण त्याच्यावरच म्हणत वर्षानुवर्ष म्हणत राहतो ते घ्यायला पाहिजे होतं म्हणून. दुसरा पर्याय निघेल, तो बरोबर नसला तर दुसरा येईल परत. पण एलिव्हेटेड कॉरिडॉर्स माझ्या हिशोबाप्रमाणे मुंबईला ते होऊ शकत नाही येत्या 10 वर्षात पण.
पण रेल्वे मंत्र्यांचा एकंदर या अर्थसंकल्पाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, म्हणजे भाडेवाढ केली तरच उत्पन्न वाढतं, हे जे गृहीतक होतं त्याला छेद देण्याचा प्रयत्न त्यांनी या अर्थसंकल्पात केला आहे.
हो, कारण त्यांनी टेक्नॉलॉजीचा उपयोग केला आहे आणि ते करून एफिशियन्सी आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून जे काय पैसे वाचतील ते लोकांना त्याचा फायदा होईल असा त्यांचा विचार आहे.
मुंबईसह राज्यासाठी अनेक प्रकल्पांची घोषणा केली, आपण आत्ताच बातम्यांमध्ये त्याचा उल्लेख केला, त्याबद्दल काय सांगाल?
राज्यामध्ये आहेत बरेचसे प्रकल्प त्यांनी सांगितलेले आहेत, पण ते तर व्हायचंच होतं, म्हणजे नवीन काय नाही माझ्या हिशोबाप्रमाणे, पण त्यांनी त्याला जरा लवकर करण्याचा काय सांगितलं, डायरेक्टिव्ह दिलेलं आहे. म्हणजे असं वाटतं की ते लवकर होऊ शकेल, कारण मंत्री जरा एन्थुझियास्टिक आहेत, उत्साही आहेत आणि ज्या तऱ्हेने त्यांचं रेप्युटेशन आहे आधीच्या मंत्रिपदाच्या रिस्पॉन्सिबिलिटीज त्यांनी ज्या उत्सुकतेने काम केलं आहे त्या उत्सुकतेने इकडे पण करतील असा माझा अंदाज आहे.
आणि खरं म्हणजे अनेक वर्षांची ही रेल्वे अर्थसंकल्पाची एक परंपरा आहे. नवीन गाड्या, नवीन मार्गांची घोषणा त्या भाषणामध्ये असते, प्रत्यक्षात त्यातले कितपत येतात हा संशोधनाचा विषय आहे. पण त्यापेक्षा एक वेगळा विचार कुठेतरी सुरेश प्रभूंनी केलेला आहे. नुसत्या सवंग घोषणा आजच्या अर्थसंकल्पात नव्हत्या.
त्यांनी सांगितलंच आहे ना, आता नवीन अनरिझर्वड ट्रेन्स पण चालू करणार आहेत, कारण लोकांना आता फक्त कम्युटिंग अनरिझर्वड असतो मुंबईमध्ये किंवा चेन्नईमध्ये किंवा दिल्लीमध्ये, कलकत्तामध्ये, पण लॉंग डिस्टन्सेस जे असतात राज्यामध्येच एका गावाहून दुसऱ्या गावाला जाणारे, त्यांना काहीतरी पर्याय पाहिजे असतो. म्हणून ते अनरिझर्वड कंपार्टमेंट असलं तर शेवटच्या मिनिटच्यामध्ये त्यांनी डिसाईड करून ट्रॅव्हल करणं त्यांना योग होतं. तर तसली कल्पना त्यांनी घातलेली आहे.
थोडंसं मुंबईबद्दल बोलायचं झालं तर रेल्वे मार्गाद्वारे मेट्रो, नवीन जो विमानतळ होईल तो, विद्यमान विमानतळ, हे सर्व एकमेकांशी जोडण्याचा प्रस्ताव आहे.
हो, ते जोडून चांगल्यापैकी कोऑर्डिनेट होईल असा त्यांनी, म्हणजे खरी गोष्ट आहे की आपण प्रत्येक विभाग एकमेकांना बोलत नाहीत, बोलत नव्हते, पण ते बोलणं सुरू करून चांगल्यापैकी कनेक्शन देणं हे त्यांनी सांगितलेलं आहे. पण मुंबईमध्ये एक सांगायचं होतं की त्यांनी सांगितलेलं आहे की ते प्लॅटफॉर्म उंच करणार आहेत म्हणून. ती गोष्ट 2 वर्षापासून चालू आहे आणि पण हे लेवल बोर्डिंगसाठी नाही आहे. ते उंच करून फक्त 920 मिलीमीटरपर्यंत उंच करणार आहेत आणि ट्रेन्सचे जे फ्लोअर्स आहेत ते 1200 मिलीमीटरवर आहे, म्हणजे जवळपास 1 फूट गॅप असणारच आहे वर लोकांना चढण्यासाठी. दुसरा पर्याय आहे लेवल बोर्डिंग करण्याचा आहे, तर त्याचा एक डिसिशन आहे, प्रपोजल दिला गेला आहे. एक कमिटी आहे, हायकोर्ट कमिटी आहे, त्या कमिटीमध्ये हे प्रपोजल सांगितले गेलं आहे. तोच प्रपोजल मंत्र्यांना पण जाईल आणि रेल्वे बोर्डला पण जाईल येत्या एका महिन्यामध्ये.
अगदी जाता जाता या रेल्वे संकल्पाबद्दल एक सर्वसामान्य नागरिकाच्या दृष्टिकोनातून आपली प्रतिक्रिया काय?
म्हणजे आपण पूर्ण भारताचं बघितलं तर बरंच आहे, कारण त्यांनी बरेचसे गोष्ट चांगले सांगितलेले आहेत. पण मुंबईचं बघितलं तर जास्त काही होऊ शकत नाही, ते त्यांना पण माहितीच आहे. कारण जी क्षमता आहे 1,80,000 लोकांना दर तासाला घेऊन जाण्याची, ते काय वाढू शकत नाही जास्त. जास्तीत जास्त 5% वाढू शकेल, त्याच्यापेक्षा होऊ नाही शकत. आणि मुंबईला गरज आहे जवळपास 1,80,000 लोकांना घेऊन जाण्याची जास्त क्षमता पाहिजे. तर हे रेल्वेकडून येणार नाही आणि मेट्रोकडून येईल असं MMRDA सांगत आहे, पण ते कुठपर्यंत खरं आहे आणि किती वर्षामध्ये येईल ते पण सांगणं मला जरा डाऊटफुल आहे मला.
मला वाटतं आपण इथे आलात आणि या अर्थसंकल्पाबद्दल अतिशय साधक बाधक अशी चर्चा केली, याबद्दल धन्यवाद.
Thank you.
आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
आपला अर्थसंकल्प. यंदाच्या अर्थसंकल्प पोतडीत काय काय आहे खास? जनतेच्या आशा आकांक्षा, सरकारच्या उपाययोजना, वित्तमंत्र्यांची कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल नजर? आपल्या अर्थसंकल्पावर सह्याद्री वाहिनीचा विशेष कार्यक्रम 29 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 ते 2:30 आणि रात्री 9 ते 10 पाहायला विसरू नका. विशेष कार्यक्रम आपला अर्थसंकल्प.
जवाहरलाल नेहरू विद्यापीठात झालेल्या घोषणाबाजी प्रकरणावर झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेमध्ये जोरदार प्रत्युत्तर देत विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये कोणत्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन होतं याची सखोल चौकशी होण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. यावेळी त्यांनी काँग्रेसवर टीका करत JNUमध्ये वाटली जाणारी माहितीपत्रकं तसंच फलक या संदर्भात काँग्रेस का प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही याबद्दलही खंत व्यक्त केली. आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या हितासाठी करावा, उत्तमोत्तम ज्ञानार्जन करून राष्ट्रभक्तीनं प्रेरित होऊन देशाचे उत्तम नागरिक बना असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवकांना केलं आहे. गडचिरोली इथल्या गोंडवाना विद्यापीठाच्या तिसऱ्या दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते आज बोलत होते. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री अंबरीशराव अत्राम आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आपल्या देशाचा विकास इथल्या तरुणाईच्या मानव संसाधनात आहे. शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी या त्रिसूत्रीतूनच या देशाचा युवक अधिक प्रगल्भ होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. 20,156 विद्यापीठीय परीक्षांमधल्या विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं देऊन यावेळी गौरवण्यात आलं.
पुण्याच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांची आज बहुमतानं निवड झाली, तर उपमहापौरपदी काँग्रेसचे मुखारी अण्णा अलगुडे निवडून आले. महापौरपदासाठी आज झालेल्या निवडणुकीत जगताप यांना 84 मतं मिळाली. जगताप यांच्या विरोधात भाजपाचे अशोक ऐनपुरे यांना 25 तर शिवसेनेचे सचिन भगत यांना फक्त 11 मतं मिळाली. या निवडणुकीत मनसे तटस्थ राहिली. 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपी चित्रपट अभिनेता संजय दत्त याची आज पुण्यातल्या येरवडा कारागृहातून सुटका झाली. 3.5 वर्षांची शिक्षा भोगल्यानंतर सुनावलेल्या शिक्षेचा कालावधी पूर्ण होण्याअगोदरच संजय दत्तची सुटका झाली. कैद्याची वर्तणूक चांगली असल्याचा अहवाल कारागृह प्रशासनानं दिल्यास कैद्याला मुदतीआधी सोडता येतं. या नियमानुसार संजय दत्तची 6 महिने आधीच सुटका केल्याची माहिती कारागृह अधीक्षकांनी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंगणेवाडी इथल्या भराडी देवीच्या यात्रा उत्सवाला आज पहाटेपासून सुरुवात झाली. 2 दिवसांच्या या उत्सवाला राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दरवर्षी येतात. भाविकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं CCTV कॅमेरे आणि चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. भव्य मंडप, विद्युत रोषणाई आणि आकर्षक फुलांची आरास करून हे मंदिर सजवण्यात आलंय. देवीचं दर्शन सुरळीत व्हावं म्हणून लाकडी उड्डाणपुलासह इतर व्यवस्था करण्यात आली आहे. उद्या मोड यात्रेनं या उत्सवाची सांगता होईल. जैन उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष भंवरलाल जैन यांचं आज मुंबईत जसलोक रुग्णालयात निधन झालं. ते 79 वर्षांचे होते. शेतकऱ्यांना कमी पाण्यामध्ये उत्पादन घेता यावं यासाठी त्यांनी 1986 मध्ये जैन इरिगेशन कंपनीची स्थापना केली. जैन ठिबक सिंचन पद्धती, टिश्यू कल्चरद्वारे केळी, डाळिंब आणि स्ट्रॉबेरी या रोपांची निर्मिती, कांद्याचं निर्जलीकरण, भाजीपाला आणि फळ प्रक्रिया इत्यादी उपक्रमांमुळे शेतकऱ्यांना क्रांतीचा मूलमंत्र त्यांनी दिला. त्यांच्या कार्याची दखल घेत भारत सरकारनं त्यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवलं होतं. जैन यांनी आयुष्यभर गांधीवादी विचारांची जोपासना केली. त्यांच्या पार्थिवावर येत्या शनिवारी अंत्यसंस्कार होणार आहेत. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जैन यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. आणि आता बातमी हवामानाची. राज्यात सर्वात कमी तापमान पुणे इथं 13 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30 आणि किमान 20, नागपूर 35 आणि 21, पुणे 34 आणि 13, औरंगाबाद 36 आणि 18, नाशिक 34 आणि 14, कोल्हापूर 33 आणि 19, रत्नागिरी 30 आणि 19, सोलापूर 37 आणि 22, तर अमरावती कमाल 36 आणि किमान 22 अंश सेल्सिअस. एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. 1,84,000 कोटी रुपयांच्या महसुलाचं उद्दिष्ट असलेला रेल्वे अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर. प्रवासी तसंच मालभाड्यामध्ये वाढ नाही, 4 नव्या गाड्यांची घोषणा. महिला, वृद्ध आणि दिव्यांगांसाठी अनेक सुविधा. मुंबईतल्या रेल्वे फलाटांची उंची वाढवणार. चर्चगेट ते विरार आणि CST ते पनवेल या उन्नत मार्गांच्या कामाला प्राधान्य मिळणार. धोरणात्मक बदल साधणारा रेल्वे अर्थसंकल्प हा दूरगामी आणि सकारात्मक परिवर्तन घडवणारा असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया. देशभरातल्या सामान्य जनांना डोळ्यासमोर ठेवूनच रेल्वे अंदाजपत्रक आखलं, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. रेल्वे अर्थसंकल्प प्रवाशांच्या हिताचा नाही, निराशाजनकच आहे, विरोधकांची टीका. पुण्याच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांची तर उपमहापौरपदी काँग्रेसचे मुखारी अलगुडे यांची निवड. आणि जैन उद्योग समूहाचे संस्थापक भवरलाल जैन यांचं आज मुंबईत निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.